राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत दहा हजार एकरहून अधिक क्षेत्रावर लॉजिस्टिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र हे उद्योग प्रधान राज्य आहे. राज्यातील शेती आणि औद्योगिक उत्पादनांना देशात आणि विदेशात बाजारपेठ मिळावी यासाठी समृद्धी महामार्ग उभारण्यात आलाय. wadhwan बंदराला मंजुरी देण्यात आली आहे. यापुढे आणखीन एक पाऊल पुढे टाकताना Nagpur Wardha nation mega logistic hub पंधराशे एकरवर उभारण्यात येणार आहे. या हबसाठी एक हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, ठाणे भिवंडी, ratnagiri sindhudurg, पुणे purandar, पालघर wadhwan या पाच ठिकाणी प्रत्येकी पाचशे एकर क्षेत्रावर राज्य लॉजिस्टिक हब उभारण्यात येणार आहे. या हबसाठी दोन हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत दहा हजार एकरहून अधिक क्षेत्रावर लॉजिस्टिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यात येणार आहेत.